नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरामध्ये पूर्व पश्चिम परिसरात काही इमारतींना जोरदार हादरा बसलेला आहे. काही वेळापूर्वीच ही घटना घडली. भूकंप सदृश्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती. त्यामुळे नागरिकांमध्ये एकंदरीत भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बदलापूर पूर्व परिसरात असलेल्या पनवेल हवेजवळ शुभ निसर्ग इमारत आहे. त्या बिल्डिंगला देखील या ठिकाणी हादरा बसला होता. काही नागरिक सध्या आपल्यासोबत उपस्थित आहेत. नेमकं काय त्यांचा अनुभव होता आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, नेमकी काय परिस्थिती निर्माण झाली होती?
नमस्कार, मी सेकंड फ्लोअरला राहतो, शोभा निसर्ग सोसायटी, शिरगाव, बदलापूर पूर्वमध्ये. माझं नाव अभिजित शिंदे आहे आणि 2च्या सुमारास मी वर्क फ्रॉम होम करत होतो. लॅपटॉपवर काम करत असताना 2 वाजून 8च्या सुमारास अप्रॉक्सिमेटली मला अचानक जमीन हलल्यासारखं भास झाला, ज्याच्यामध्ये हा हादरा ऑलमोस्ट 2 सेकंडपर्यंतचा होता, ज्यामध्ये माझा लॅपटॉप टेबल आणि मी अक्षरशः आम्ही व्हायब्रेट झालो आणि एका मिनिटासाठी मला असं वाटलं की माझा भास असावा, पण तेवढ्यातच मला अचानक सगळ्या लोकांचे, माझ्या सोसायटीमध्ये मी आता सेक्रेटरीपदी असल्या कारणामुळे मला अचानक लोकांचे फोन यायला सुरू झाले की त्यांनाही एक हादरा जाणवलेला आहे आणि ग्राउंड फ्लोअरपासून सातव्या माळ्यापर्यंत हा हादरा त्यांना जास्त प्रमाणात जाणवलेला आहे. आणि ग्राउंड फ्लोअरवरच्या काही मंडळींच्या घरी बेसिकली शोकेसमध्ये ठेवलेले सन्मानचिन्ह असो, खेळणी असो, ते देखील कोलमडून पडल्याचं त्यांना ते निदर्शन आलेलं आहे, ज्यांनी त्याचे फोटोज मला पाठवलेले आहेत. आणि हे सगळं समजल्यानंतर मला कळालं की नक्कीच हा हादरा चांगलाच जास्त प्रमाणात आम्हाला लागलेला आहे.
एकंदरीत नागरिकांचा अनुभव आपण ऐकला की भूकंप सदृश्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती आणि त्यामुळे घरातील सामान आहे ते देखील मोठ्या प्रमाणात खाली पडलं होतं. काही नागरिक आपल्यासोबत अजून उपस्थित असणार आहेत. काय अनुभव होता?
हाँ, हम इधर पाँचवें महले पर रहते हैं. 2 बजे के लगभग, 2 बज के 8 मिनट के लगभग जो है, ऐसे ही एकदम से वाइब्रेशन हुआ, हिला पूरा. तो हम बैठ के खाना खा रहे सब लोग, तो ऐसा लगता है कि मतलब भूकंप का ही झटका है.
एकंदरीत भूकंपाचाच झटका असेल असा अंदाज या ठिकाणी नागरिकांच्या माध्यमातून लावण्यात येतोय. नेमकं काय कारण यामागचं आहे, याचं कारण नेमकं काय कारण यामागचं आहे, हे कारण शोधण्याचं काम आता प्रशासनाचं आहे. कॅमेरामन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.